नमस्कार अर्चुताई, रामकृष्ण हरी. चपात्या चालल्यात माझ्या. अरे वा, नंदबाईचं एक नंबर आगमन झाले आज. फर्स्ट लाईक आणि फर्स्ट नमस्कार तुम्हाला पण. काय चाललंय ताऊ? काय करत आहात? चपात्या बनवते, चपात्या. मसाले भात बनवलाय ताई आणि चपाती बनवते आता. मसाले भात केल्यावर आहे ना, मग थोड्याशा दोन चार चपात्या केल्या का मग मस्त पोट भरते गरमागरम. मसाले भात बनवलाय. भाजी काय बनवायची? छानच वहिनी साहेब. भाजी नाही बनवायची, दूध चपाती खायची. दूध करडं विकलेत शेळ्यांचे, दूध निघत आहे थोडं. आधी मसाले भात खायचा आणि मग नंतरला दूध चपाती खायची. अर्चुताई, भाजी नाही बनवायची आज. मसाले भात आणि भाजी मग दोन्ही दोन्ही नाही. मसाले भात बनवल्यावर शक्यतो नाहीच भाजी बनवत मी मग. आम्हाला तसा बी ऑलरेडी दोघांना लय भात आवडतोय. क्लिअर नाही दिसत, रेंज प्रॉब्लेम ना ताई, मग रेंज प्रॉब्लेममुळे दिसत नाही. फारच दिसत नाही का व्यवस्थित ताई? मी दिसते का तुम्हाला? आणि हा मोबाईल पण जुना आहे. थोडा वेळ तुमचे भाऊ येईपर्यंत घेणार आहे आणि मग ते आल्यावर त्यांच्या मोबाईलवरून लाईव्ह घे घेणार आहे. हो, दूध चपाती शेवटला खायची, अगोदर मसाले भात खायचा. मी दिसते का ताई तुम्हाला? मोबाईल ना आता तुम्हाला तर कसं सांगते, बॅटरी टाकून आता चालू केलाय. हा मोबाईलच जुना झालाय अर्चुताई. थोडा वेळ घेते आणि मग नंतर हे आले का, घरी गेलेले का. मलाही भात खूप आवडतो, आम्हाला पण लय आवडतोय अर्चुताई. दाखवतो.
धुरकट दिसतंय. हा, रेंज प्रॉब्लेम होत आहे. मी थोडा वेळ एक ती तीन दहा पंधरा मिनिटात मग त्यांच्या मोबाईलवरून लाईव्ह चालू करते ताई. नेट प्रॉब्लेम आहे वाटतं. हो, फिरतंय ना ताई, नेट प्रॉब्लेमच असन. क्लिअर दिसतं. मग दहा पंधरा मिनिटं येतील ते माझ्यापाशी, मग मी त्या मोबाईलवरून चालू करते. तब्येत बरी ना ताऊ? मधीच गोल फिरते. हा, तुम्हाला भात दाखवायला गेलते आणि ते गोलच फिरायला लागलं ताई. भात दाखवायला गेले, मधीच गोल फिरायला लागलं भात. मसाले भात दाखवित होते, पण तो मोबाईल तिथून उचलला ना, त्याच्यामुळे ते गोलच फिरायला लागलं. खूप गरमी आहे, खूप गरमी ताई. पण आता इकडे काय वाड्यावरती एकदम फ्रेश हवा आहे, मोकळी ना वाड्यावरती भारी वाटतंय. आम्ही इतकं उघड्यावर झोपतोय ना, पण एकच ब्लँकेट घेतोय, जास्त कपडे घ्यायची गरज नाही. पाटील ताई नमस्कार, सर्वांना माझा नमस्कार. नमस्कार ताऊ. मोकळ्या हवेत गरमी नसल होत. नाही नाही, इथं काहीच गरमी नाही होत. तरी पण संध्याकाळी आल्यावर तोंड हात पाय धुवून फ्रेश व्हावं लागते थोडंसं. एकदम मस्त हवा लागते, छानच. एकच नंबर हवा आहे बाहेर. उन्हाळ्या दिवसाचं छान वाटतं हो ताई वाड्यावरती. पावसाळ्याचे हाल होतात अर्चू ताई. अरे बापरे, गुलाब गुलाबाचे फुल. मी आलो, या या तुम्ही मसाले भात खायला या पाटील ताई, अर्चू ताई आणि युवराज दादा. हो, कलिंगड खायला छान वाटतं उन्हाळ्याचं, मीठ बीट टाकून थोडंसं. चपात्या बनवायचं काम चाललंय. तुम्हाला दिसतंय का चपात्या चपात्या बनवताना? पाटील ताई तुम्ही कशात? स्वयंपाक झाला का तुमचा? अर्चूताई मला आज व्हिडिओ दिसला नाही. नमस्कार वहिनी, पिवळ्या रंगाची साडी. हो, पिवळ्याच रंगाची साडी आहे ताई. नाही नाही झाला का? टू नंबर लाईक डन. भाकरी, पिवळ्या रंगाची साडी. नाही, चपात्या बनवते, चपात्या. मसाले भात बनवलाय आणि चपात्या बनवायचं काम चाललंय. पूजाताई रामकृष्ण हरी आता बनवते. ओके ओके बनवा. पूजाताई रामकृष्ण हरी, स्वयंपाक झाला का? रामकृष्ण माझे पण व्हिडिओ बघा. ओके, मला आता तुमचे व्हिडिओच दिसते नाही हो पाटील ताई. आता एवढ्यात मला तुमचे व्हिडिओच दिसले नाही. आज अर्चुताईचा मला व्हिडिओ दिसला नाही. समोर आले ना मग मी बघतेच. लाईक पण कर. नाही झाला, करायचा आहे. मी आता एक व्हिडिओ अपलोड केलाय, नक्कीच पहा वहिनी साहेब. भाजी काय बनवली? भाजी नाही बनवली ताई आज. आज मसाले भात, चपाती आणि दूध. पटपट लाईक करा सर्वांनी. दोनच लाईक आहेत फक्त.
मसाले भात, चपाती आणि दूध. आज भाजी नाही बनवली, भाजीचा तर लय प्रॉब्लेम आहे सकाळ संध्याकाळ काय करावा. पण मसाले भात केल्यावर मग भाजी लागत बी नाही. मग दूध चपाती खायची थोडी आणि मसाले भात खायचा थोडासा. अर्चुताई पाटील ताई <laughs> बघते बरं का ताई, मी बघन. मी आता हा मोबाईल मधली लाईव्ह बंद करीन, त्यांचा मोबाईल आल्यावर. मला एक लाईक दिसतंय, उद्या येईल, उद्या येईल. ओके. मसाले भात मस्त. हो, मला एकच लाईक दिसतंय. थोडं काहीतरी बनवलं, थोडं काहीतरी बनवलं, थोडं काही नाही. मसाले भात बनवला, चपात्या बनवते आणि दूध. आज काय बेत आहे? आज काय नाही, मसाले भात, चपाती आणि दूध, बाकी काय नाही आज. मसाले भात, चपाती आणि माझे व्हिडिओ पाहत जा. भाजी काय बनवावी सुचत नसेल तर. होय बरोबर आहे. आता तुम्ही काल का कधी हरभऱ्याची डाळ भिजत टाकलेली ना ताई, आणि त्याचा व्हिडिओ बनवलेला ना, डाळ कांदा, डाळ कांदाच का काय असं बनवलं होतं, मी बघितला होता तो व्हिडिओ. मग काय काहीतरी डोकं चालवायचं, मी पण मग चालवते. पण मसाले भात असल्यावर शक्यतो नाहीच भाजी बनवत मग अर्चुताई मी, कारण भातच मग जरा टेस्ट बाज. आधी मला द्या, मला द्या खायला. ओके. मसाले भातालाच थोडंसं उचलून मटेरियल वापरायचं, कालवणाची गरज पण नाही येत मग. तेल बिल सकाळी सांगा बनवला होता. काय सांगा बनवला होता म्हणताय ताई? सांडगा म्हणजे काय हो? म्हणजे काय हो विद्याताई, पूजा पूजाताई, ते काय राहतं सांडगा म्हणजे? मला तर काही नाही माहिती बाबा. काय राहतं हो पूजाताई ते? मी खातो सारा भात. ओके, खा खा, या पण खायला आधी. युवराज दादा दिसतंय का हो क्लिअर? लय ब्लर दिसतंय का? चुकलो हो वडा माहिती आहे का? चुकलो हो वडा माहिती आहे का? वडा माहिती आहे, वडे माहिती आहेत. हो हो, हातावर मेहंदी कौतुक केले तुम्ही वहिनी साहेब. हा मी तेच बोलते ना, मला तुम्ही मेहंदी लावलेली दिसली ना हातावर, त्यामुळे म्हटलं मेहंदी एकच नंबर ताई साहेब. मला भले मेहंदी लावायची आवड आहे अर्चुताई.
मेहंदी नील पेंट लय आवडती, पण आता काय गेले ते दिवस राहिले ते आठवणी. आता नुसतं काम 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 अर्चुताई, बाकी काय नाही. अहो हरभऱ्या डाळीचा सांडगा करत नाही का तुम्ही उन्हाळ्याचा? हा ते त्याला बोलतात का? आम्ही वडे बोलतो त्याला युवराज दादा, वडे. जय बाळूमामा मनोज दादा. सांडग्याची कालवण फार मस्त लागते ताई. आम्ही सांडगे म्हणतो, कोणी वडा म्हणतो, मिक्स डाळीचे वडा. हा माहिती ना मला, लई छान होतो त्याचं वड्याचा कालवण पण होतं बरं का, म्हणजे काळ्या मसाल्याचं होतं, वड्याचा खळगोट म्हणतात त्याला आमच्याकडे गावठी भाषेत. आणि डाळ का ते वडा कांदा पण होतो लय मस्त. आणि ते जर वडे असे तेलात तव्यावरती जर खरपूस असे भाजून खाल्ले ना लय भारी लागतात. पप्पू दादा कुठे आहेत? आलेच नाही दादा अजून, येते ना आता दहा मिनिटात. अजून आले नाही दादा. जय बाळू मामा. माझा मसाले भात झालाय आणि चपात्या चालल्यात मनोज दादा, येतीन दहा मिनिटात. ब्लर दिसतंय का लई? हो बरोबर आहे पूजाताई, लई ब्लर दिसतंय, व्यवस्थित दिसत नाही का? Range problem. Manoj भाऊ काय चाललंय, जेवण केलं का? मसाले भात खायला या पूजाताई. युवराज दादा पटपट लाईक करा ना प्लीज. खूप छान लागते भाजी. हो काळ्या मसाल्याची लय भारी लागते आणि डाळ वडा कांदा पण लय भारी लागतो. आणि जर तव्यावर तेल टाकून वडे भाजले ना लाल आणि खाल्ले ना ते पण लय भारी लागते. मसाले भात रेंज नसेल. हो अर्चुताई म्हटल्या लय ब्लर दिसते तेव्हा म्हणते. हे आले का? आ अहो तुमच्या मॉन्टीला मंत्रीला हात लावू का मी? <laughs> नका नका, आमचे मॉन्टी मंत्री तुम्हाला धरती ना, ते भाकर खाऊन बसलेत आता पाणी पिऊन. पूजाताई नमस्कार. तेव्हा का कसे लाईनीत बसले, तिथं मोंड, इथं पिलू बसलाय, तिथं मंत्री, तिथं मॉन्टी. हात नका लावू बरं का, हाताला पकडतीन तुमच्या युवराज दादा. पूजाताई नमस्कार हो मनोज भाऊंकडून. आज काय बनवलंय पूजाताई? मनोज भाऊ तुमच्या घरी काय बेत आहे आज? लाईक करा पटपट जरा. युवराज दादा नमस्कार, मनोज दादा नमस्कार. नवीन माणसाला चावते का ताई? हो पावट्याचे कालवण भाकरी भात. दादा पावटा अजून आहे तुमच्याकडं? आमच्याकडं नाही आता पावटा. ओला आहे का वाळलेला आहे तो पावटा? कधी कधी. मनोज दादा राम राम. नवीन माणसाला चावते मग ओळख नसल्यावर.
ते फक्त मला नाही काय करते आपल्या मला यांना नवीन माणूस यायची ताकद नाही. डायरेक्ट तिघ जण आहेत, मनोज दादा, युवराज दादा. कुणी जर आलं ना तिघ जण तीन बाजूनी तीन पळा त्यात त्यांना त्या माणसाकडं. शक्यतो वाड्यावरती कोणाचा यायचा विषयच नाही. आणि ज्यांनी यायचं त्यांनी मग सोबत कपडे ठेवायचे नवीन. अंगावरचे कपडे तर नीट राहणारच नाही वाड्यावरती आल्यावर अचानक. बाजारात मिळतो अजून आमच्याकडे. हो का? दोन नंबर लाईक केले, धन्यवाद. सकाळची भाजी आहे, चपाती आहे. हो का? आम्हाला बनवावंच लागतं पूजाताई रोजचं, कारण आम्ही शेतात आहे ना, उष्णतेने भाजी टिकत नाही, त्यामुळे आम्हाला दोन्ही टाईम स्वयंपाक बनवावाच लागतो. फ्रीज असल्यावर जमतं ते, आमच्याकडे नाही जमत. हाय विनोद कागे, रामकृष्ण हरी, जय मल्हार, जय बाळूमामा. बोला पटापट आणि लाईक करा आणि छान छान कमेंट्स करा सर्वांनी. नमस्कार ताई. नमस्कार दादा. मेसेज पाठीमागं नका घेऊ. त्यांना बांधलेली असते का मोकळे असते? मोकळे असते दादा, बांधत नाही मी. युवराज दादा मोकळेच ठेवते, मोकळे. बांधून मग उपयोग काय मग? गाय पण खूप मस्त आहे तुमची. हो, ते मोकळेच असेल. जर बांधून ठेवल्यावर कुणी आल्यावर त्यांना कसं पळता येईल ना दादा, त्यामुळे त्यांना बांधती नाही आम्ही, काय मोकळेच ठेवते. बघा आत्ताच एक दादा, आज मिस्टर त्यांच्या काकांकडे जेवण करणार आहेत. ओके. परळी भागात माझ्या मेंढ्या चोरी झाली ताई. विनोद दादा काही पण नका सांगू तुम्ही. मी तुम्ही आल्या आल्यास बोलले होते छान छान कमेंट्स करा म्हणून. उगाच नाही का विनोद दादा, तुम्हाला राग नका येऊ, पण समोरच्याचा दिमाग खराब होईल अशा कमेंट नका करत जाऊ प्लीज. छान छान कमेंट करा, म्हणजे उगाच एखाद्या विषयावर चर्चा. विनोद दादा कसं काय चोरी झाल्या? मनोज दादा नाही काही नका तुम्ही जास्त बोलू, मी तुम्हाला सांगते बरोबर. असं नाही होत कधी ताई, तुम्हाला व्हिडिओ पाठवतो आमचा. नाही होत विनोद दा विनोद दादा. नमस्कार सविता वहिनी, लाईक डन. दादा वहिनी नमस्कार, शुभ संध्या. विनोद दादा कसं काय चोरी झाली? हे बघा त्यांचं असं आहे बरं का मनोज दादा ऐकताय का तुम्ही? ते दरवेळेस लाईव्हला आले ना विनोद दादा, ते कमेंट करतात आणि ती कमेंट मागं घेतात. मग क का बरं घेतात ते मला माहीत नाही विनोद दादा, पण मी चांगली खात्री घेतली. आता मला वर्ष झाले यूट्यूब चॅनल चालू करून, ते काय माझी कमेंट करतात आणि ती कमेंट मागं घेतात, मग काय मला माहीत नाही.